Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असं साधे सिंपल आणि खूपच सोपं संध्याकाळचं जेवण बनवलं आहे. डाळखिचडी, कबाब आणि अंडी उकडून घेतली आहेत. खूप छान रात्रीच्या जेवणाचा हा बेत होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे, हा बासमती तांदूळ आहे आणि अर्धी वाटी डाळ घेतली आहे. दोन्हीही 2 ते 3 वेळा छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित एकदा थोडंसं मीठ टाकून हलवून घेतलं आहे आणि त्यानंतर गॅसवरती ठेवलं आहे शिजण्यासाठी. आपल्याला जेवढे तांदूळ आणि डाळ घेतली त्याच्यात दुप्पट पाणी घालून हे दोन्ही पदार्थ व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. छान मऊसूत शिजल्यानंतर परत एकदा गॅसवर थोडंसं पाणी ठेवायचं आहे. जे काही डाळ तांदूळ शिजले आहेत ते चमच्याच्या सहाय्याने थोडेसे घोटून घ्यायचे आहेत गरम असतानाच. आता आपण फोडणीची तयारी करूयात. या ठिकाणी मी गॅसवरती एका कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड केलं आहे. त्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकलं आहे आणि 5 ते 6 अंडी घेतली आहेत जी उकडून घेतली आहेत. खिचडीसोबत ही फ्राय केलेली अंडी खायला खूप छान अशी लागतात. हे अंडी आपल्याला हळद, मीठ आणि तिखटामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहेत. खूप छान आणि खूप खमंग लागतात, खूप वेळ लागत नाही. ज्यावेळेला आपण भात वगैरे शिजवत असतो त्याच वेळेला एका साईडला अंडे शिजवून घेतले की स्वयंपाक उरकता होतो, खूप वेळ असा लागत नाही. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी अर्धा कांदा चिरून मस्त टाकून घेतला आहे आणि हलवूनही घेत आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो तोही मस्त चिरून घेतला आहे. टोमॅटोही छान आपल्याला 1 ते 2 मिनिट मस्त असा परतून घ्यायचा आहे. खिचडीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. आपण आज पातळ खिचडी, कबाब आणि उकडून तळून घेतलेली अंडी असा संध्याकाळच्या जेवणाचा बेत केलेला आहे. अगदी साधा सिंपल स्वयंपाक असतो आणि पटकन होतो. आता मी फोडणीमध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे. आलं लसूण टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित सर्व पदार्थ जे आहेत ते हलवून घ्यायचे आहेत. वरून थोडीशी हळद टाकली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर किंवा घरातला आपला जो साठवणीतला मसाला असतो तो टाकला तरीही चालतो. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. या ठिकाणी माझ्याकडे वाल होती तर मी अर्धी वाटी वालाचे जे दाणे असतात ते ॲड केले आहेत. तुमच्याकडे असतील तर टाका, नाहीतर हे स्किप केलं तरीही चालेल, अगदी ऑप्शनल असं आहे. वाल टाकल्यानंतर पटपट एकदा 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे, म्हणजे वाल जी आहे ती थोडीशी हलकीशी फ्राय होते. या ठिकाणी शिजलेल्या तांदूळ आणि डाळीमध्ये मी एक वाटी पाणी घालून परत एकदा गॅसवरती छानपैकी गरम करून घेतलं होतं. यामध्ये आता आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ती फोडणी गरमागरम ओतून घेतली आहे. आता सर्व पदार्थ एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत.
गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवली आहे. सर्व फोडणी या डाळ आणि तांदळामध्ये व्यवस्थित मिक्स होईल असं आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. मस्त आणि खमंग अशी कमी वेळेमध्ये तयार होणारी डाळखिचडी मस्त होते, खायला खूप टेस्टी लागते. 5 ते 6 मिनिट मी ही खिचडी नंतर उकळून घेतली होती, त्यामुळे याला खूप सुरेख असा कलर वगैरे आलेला आहे. एकदा खिचडी छानपैकी हलवून घ्यायची आहे. अगदी 10 मिनिट लागतात या रेसिपीसाठी, खूप जास्त असा वेळ लागत नाही. अंडेही छान उकडून घेतलेली आहेत. पापड भाजून घेतला आहे आणि कबाब कसे बनवायचे याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे, एकदा नक्की पहा. गॅसवरती 2-3 पापड गरम गरम भाजून घ्यायचे आहेत आणि मस्त असा हा संध्याकाळच्या जेवणाचा हलका फुलका बेत होतो. अंडी आवडत नसतील किंवा खात नसताल तर अंडी स्किप केली तरीही चालतील, पण खूप छान अशी ही रात्रीच्या जेवणाची थाळी तयार होते. खूप टेस्टी अशी लागते आणि खूप कमी वेळेमध्ये तयार होते. कबाबची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.